जाम स्पेशल बघा, ताकद वाईची ताकद लावतोय. मी तुम्हाला दाखवतो. 1, 2, 3, 4, 5 बोईटं पकडली आहेत, बोईटं. आणि तांबोशी पण भेटली. बघूया. नाद कोणी करायचा नाही. हे स्पॉटेड रॅबिट म्हणतात आमच्या. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांची प्रतीक्षा होती की fishing चा व्हिडिओ कधी येणार, fishing चा व्हिडिओ कधी येणार. तर नक्कीच तुमची प्रतीक्षा तर संपलेली आहे, कारण आज एक जबरदस्त व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. फायनली आज जेटीवरती गेलो होतो आणि जेटीवरती आपल्याला लीलाधर भेटला, तर त्याचाच एक व्हिडिओ केला आहे आपण fishing चा. आणि जबरदस्त आणि भारी भारी असे मासे या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तर चला व्हिडिओला चालू करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे fishing चा आणि जबरदस्त होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येते. चला भेटूया व्हिडिओच्या शेवटला. तर मित्रांनो, आपल्यासोबत आज आहे लीलाधर आणि आत्तापर्यंत त्याने तुम्हाला दाखवतो 1, 2, 3, 4, 5 बोईटं पकडली आहेत. बोईटं म्हणजे आमच्या इकडे गुंजले म्हणतात, बोईटं म्हणतात. आता तुमच्याकडे काय काय म्हणतात ते मला कमेंट करा. तर मित्रांनो, हे बघा, साव आणि गरीच्या साहाय्याने आज आपण मासे पकडणार आहोत. आणि एक बांदोशी पण मित्रांनो भेटलेली आहे. तर दोन दोन पाकिटं टाकलं काय
त्यात टाकून ठेवले आपण.
एक्स्ट्रामध्ये, म्हणजे मोठ्यान काय वळल्यानंतर. हे बघा, दाखवतो कशा प्रकारची बांधावळ असते. तर या दोन छोटे हुक लावले जातात आणि त्याला ऐस म्हणून, म्हणजे बाईट म्हणून तुमच्या भाषेत बांगडा लावतोय. आता बघूया आपल्याला अजून काय काय मिळतं ते. मित्रांनो, समुद्रामध्ये बघू शकता तुफानी असं वातावरण झालंय, कारण या 2-3 दिवसामध्ये तुफान आहे असं शक्यता दर्शवली होती. आत्ता थोडा थोडा वारा लागतोय, म्हणजे बोटीचे झेंडे फडकतात, त्याच्यावरून आपल्याला अंदाज येतो की वारा लागतोय. आणि ही बघा, ही चोरांची बोट म्हणजे मलिपीवाल्यांची बोट इथे आली. जर सविस्तर व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करा, म्हणजे या बोटीच्या आतमध्ये काय काय असतं हे पण तुम्हाला मी दाखवू शकतो. तर या हातावरती अंदाज येतो आणि फारा मारलाय बघा, त्या अंदाजावरती फारा मारा लागतो, कारण मासा ओढतोय तर प्रत्येक माशाची ओढण्याची पद्धत वेगळी आहे. आता बोयटाची पद्धत वेगळी आहे, त्यानंतर तुम्हाला बांदोशीची पद्धत वेगळी आहे, तांबोशीची पद्धत वेगळी आहे. पालू ओढताना थोडा वेगळ्या प्रकारचा ओढतो, म्हणजे पालू थोडा थांबून थोडासा ओढणार, परत थांबणार, अशा प्रकारची ओढ असते. तर जजमेंट खूप महत्त्वाची आहे.
तांबूचे.
आणि तांबोशी पण भेटली, बघूया. तर खोल खोल.
हे बघा, एक तांबोशी पण भेटली आहे, चांगल्या साईजची आहे. शेवटल्या दाखवून पाऊस आला आहे आणि आता पुढे fishing ची शक्यता थोडी कमी वाटते, पण लीलाधर बघा मासे वगैरे भरून ठेवते व्यवस्थित, कारण खाऱ्या पाण्यातला मासा आहे, गोड्या पाण्यामध्ये जास्त वेळ राहू शकत नाही. त्याच्यामुळे हे बघा, हा एकदम डेंजर आहे. हे जे काटे लागले ना एकदम बेकार. बघा त्याला पकडण्याची टेक्निक पण वेगळी आहे. पागलीला जातोस ना?
काय?
पागलीक पाहू जातोस तेव्हा डायरेक्ट पाण्याखालीच धरतोस ना? जेव्हा आपण शेंडी जाळं पाकतो ना, एकदम सविस्तर व्हिडिओ एकदा बनवेन, तेव्हा पाण्याखालीच मासा पकडावा लागतो. हे बघा, एक कॅबिन आहे आणि कॅबिनमध्ये थोडा वेळ आता बसूया.
आराम करणार आहे.
तर मित्रांनो, आता थोडा थोडा पाऊस कमी झाला आहे आणि पुन्हा एकदा आम्ही बोटवरती आलो आहे. म्हणजे कॅबिनमध्ये बसलो होतो आतमध्ये, तर कॅबिनमधून बाहेर आलो. आता पुन्हा एकदा घरी टाकली, आता बघूया. पण वारा अजूनही लागतोय थोडा थोडा. बघा बोटींचे बावटे फडकत आहेत, त्याच्यावरून वाऱ्याचा अंदाज पण येऊ शकतो. थंड एकदम वातावरण झालेलं आहे, असं कुलकुल थंडा थंडा कुलकुल थंडीचं वातावरण आता झालेलं आहे. कारण मध्यंतरी वारा तळच्या दिशेने, तळची दिशा म्हणजे ही तळची बाजू झाली आणि ही बाहेरची बाजू झाली. आता सध्या बाहेरच्या बाजून लागतोय, पण थोड्या वेळाने बघा ते झेंडे उलट्या दिशेने फडकताना दिसतील. आणि मित्रांनो हे बघा, ही चूक कधीच करू नका. पाण्यामध्ये बॉटल्स वगैरे जर तुम्ही कुठे फिरायला येणार असाल किंवा काय मच्छीमारी करायला जात असाल तर पाण्यामध्ये बॉटल बिलकुल फेकू नका, कारण प्लॅस्टिकमुळे खूप प्रदूषण होतं आहे आणि ते प्रदूषण आपल्याला कुठेतरी थांबवायचं आहे. त्याच्यामुळे बॉटल्स वगैरे पाण्यामध्ये अजिबात टाकायचे नाही. मित्रांनो आता मी पाकिट याचं, हे छोटं पाकिट आहे ना, ते कवळत होतं, एक्स्ट्रा टाकलेलं होतं ते. आणि हे बघा आता जस्ट मिळालं आहे. हा एकदम जबरदस्त, हा डेंजर आहे बाबा, याचा नाद कोणी करायचा नाही. हे स्पॉटेड रॅबिट म्हणतात, आमच्या इथे पडियारा पण असं म्हणतात. पण याचे जर काटे लागले तर माणसाचं काय होईल हे सांगता येऊ शकत नाही. जर नौका माणूस असेल तर माझ्या मते त्याला हॉस्पिटलमध्ये डायरेक्टली घेऊन जावं लागेल. आपल्याला काय आता सवय झाली आहे पडियारे पकडून पकडून लागून लागून, काय बाबा खूप पडियारे लागले असतील, कारण पाकताना पण जाबळीत ठेवलेले पडियारे पण लागतात आणि कुठे कुठे लागतात ते सांगू शकत नाही. तर मित्रांनो आपल्याला अजून एक मासा लागलेला आहे काहीतरी, आणि मोठा मासा आहे, बघूया ओढतो त्याच्यामुळे प्रेशर खूप आहे. तर आता पाण्याकडे जाऊया, पाण्यामध्ये बघूया दिसेल काय. अरे जाम प्रेशर बघा, ताकद व्हायची ताकद लावतोय. ओढ. अरे हैर भेटलाय बघा, एवढा मोठा आहे बघा. आईच्या गावात.
घेतलं वर नाही गेलं.
हो हो घे घे. आईच्या केवढा मोठा आहे बघा. हा का आमच्याकडे खात नाही, याला तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. आणि आमच्याकडे याला हैर म्हणतात. सोडतं? हो सोडून दिलाय. हे लई त्रास देतात ना हैर मासे.
हा परत काहीतरी भेटलेलं आहे मित्रांनो, बघा बॅक टू बॅक कॅचेस होत आहेत. हो कोकरी, छोटी कोकरी, हे बघा दोन्ही पण गरी भारले काय नाही ना, गिळल्यान की काय घरी. मित्रांनो हे जे गरे आहेत ना, दाखवतो एक मिनिट. आपण जे रेग्युलर गऱ्या वापरतो ना त्या वेगळ्या आहेत. आणि हे बघा याचा शेप थोडासा वेगळा आहे. हे ब्लॅक कलरमध्ये येतात ना, काळ्या कलरमध्ये गऱ्या आहेत त्याच्या. मित्रांनो समोर बघा, एक तुम्हाला घेण्यासारखी गोष्ट सांगतो. ही आपली महाराष्ट्रातली बोट आहे आणि ही मलपीवाल्यांची बोट आहे. आता ही बोट केवढी मोठी आहे आणि आपली बोट केवढी छोटी आहे याचा विचार करा. त्याच्याप्रमाणे त्याच्या मनाने या बोटी रिपोर्ट घेऊन जाते तिथनं. आणि आपल्या लोकांना काय मिळतं, आपल्या लोकांना थोडी थोडी मासळी मिळते. पण यांना जर विचार केला तर दिवसाला हे 4 टन 5 टन या पटीने मासे मारत असतात. कारण यांचं इंजन पण मोठं आहे, बोट पण मोठी आहे, पण इंजन पण मोठी आहे. त्याच्याप्रमाणे ही या बोटीला स्पीड मिळतं आणि आपल्या बोटींना छोटी असल्यामुळे छोट्या स्पीडचं इंजन घातलेलं असतं आणि या डबल टिबल हाऊस पॉवरने चालतात, त्याच्यामुळे यांना रिपोर्ट असतो. पुन्हा एकदा ऐस लावतोय. लीला तर किती बांगडे आतापर्यंत कापलेस?
12-13 होती.
12-13 म्हणजे एक डझनच्या वरती बांगडे कापलेस. आणि आपल्याला मासे बघता आपण किती मिळाले ते मासे. आपल्याला 5 बोयटा मिळाली, एक तांबोशी मिळाली, एक बांदोशी आणि हे बघा हे 2 मासे तुमच्या समोर आहेत असं. आणि मग मासा तुम्ही बघितला होता, तो बिना कामाचा होता, त्याच्यामुळे आपल्याला तेवढाच खर्च करावा लागतो मित्रांनो. मासे मिळतात पण खर्च पण तेवढाच आहे. मित्रांनो आपल्याला ना 2-2 मिनिटांनी ऐसा बदलावे लागतात, याचं कारण बारीक मासळी खूप आहे पाण्यामध्ये आणि टाकल्या टाकल्या घरी लगेच खाऊन टाकतात. त्याच्यामध्ये कुठेतरी असा मासा एखादा पकडतो आणि तो नंतर आपल्या गळाला लागतोय. लीला जरा किती रुपयाचे बांगडे आणले होते रे?
500 रुपयाची टोपली घेतलेलं.
हां, त्याच्यात आता काय गावला? एवढेच मासे भेटले फक्त. म्हणजे आता ह्या माशांची किंमत किती होईल अंदाजे?
होताली 500-600.
500-600 रुपये. म्हणजे ऐसाचे पैसे म्हणजे बांगड्यांचे पैसे जेमतेम वसूल झाले. आता राहिले किती आपल्याकडे? फक्त 2 राहिले, म्हणजे 2 बांगडे राहिले.
हो.
मित्रांनो विचार करा. आणि सध्या कसं मासळी पण थोडीशी कमी आहे. पाण्याचा कलर पण तुम्ही बघा, पाण्याचा कलर पण थोडासा असं खातवणी म्हणजे थोडासा असं गदळू टाईप असा मध्ये, तरी पण आपल्याला मासे मिळतात, आपल्याला बघायला मिळतात. नक्कीच मित्रांनो एक लाईक करा. छोटी मासळी मित्रांनो काहीतरी बुडत होती म्हणून कॅमेरा ऑन केला. तर मित्रा रोज मिळतात मासे म्हणजे आता तुका तर मी रोजही बघतो, म्हणजे रोज तू असतोच घरी, तर रोज रोज असं काय लकवरती आहे ना आपल्या. आता आम्ही पण रोज जातो मित्रांनो समुद्रामध्ये. बघा लाईव्ह भेटला काहीतरी, जस्ट कॅमेरा चालू केला होता आणि कोकरी.
थोडी छोटी साईज आहे. ह्याच्यात मध्ये मोठी पण मिळतं ना गोपाल?
हो.
मोठी म्हणजे 2-3 किलोपर्यंत पण भेटतात. आणि याच्या अगोदर आमचं यूट्यूब चॅनल नव्हता मित्रा लीलाधर, तेव्हा जर व्हिडिओ केले असते आम्ही तर नक्कीच व्हायरल झाले असते ना.
हा.
कारण आम्ही 2.5-3 किलोपर्यंत तर आंबोशा पकडायचो आणि पालूचा विचारू ना, पालवांची अशी रास घालायचो इथे जेटीवरती. रात्र रात्रभर गाजवायचो आम्ही तिथे जेटी. आणि कोकरी, तांबोशी म्हणा, पालू म्हणा, गोबरे आणि काय नाही काय बाबा, हर तऱ्हेचा मासा आम्ही पकडायचो. पण तेव्हा दुर्दैव आपलं एवढंच आहे, पण तेव्हा माझं यूट्यूब चॅनल नव्हतं. आता यूट्यूब चॅनल आहे, पण मासळी थोडीशी कमी झालेली आहे. आता मित्रांनो आपल्याकडे एक शेवटचा एक बांगडा उरला आहे आणि त्याच्यावरती आपण आज लक आजमावतोय की आता आपल्याला या शेवटच्या बांगड्यावरती किती मासे मिळणार आहेत. पुन्हा एकदा पावसाला पण सुरुवात झालेली आहे बघा, वाऱ्याचा वेग वाढलेला आहे. जेटीचे बोटीचे जर झेंडे आपण बघितले ना तर जास्त वेगाने आता फडकायला लागलेत. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मुद्दामहून सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.